नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी देवी भागवतातील पुढील पुराण घेऊन आलेले आहे. तरी आपण सगळ्यांनी हे श्रवण करावं. आपल्याला रोज देवी भागवत वाचायला जर वेळ नसेल तर आपण हा व्हिडिओ लावून आपल्या घरामधील वातावरण शुद्ध करू शकता. आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची बाधा होऊ शकत नाही. जर देवी भागवताचं तिकडे चिंतन होत असेल तर सगळ्या बाधा आपल्या उमऱ्याबाहेर जातील. तरी आपण सगळ्यांनी हे श्रवण करावं आणि आपल्या आप्तजनांना, आपल्या घरातल्या मंडळींना नक्कीच ऐकवावं, हीच आपल्या सगळ्यांना विनंती. ओम श्री रेणुकाय नमः. महिषासुराचा वध आणि देवानी केलेली देवीची स्तुती. व्यास म्हणाले, हे राजन, त्या सैनिकांचे बोलणे ऐकून महिषासूर अतिशय क्रोधित झाला आणि त्याने लगेच दारुकाला सांगितले की माझा अद्भुत रथ इकडे घेऊन ये. त्याच्या त्या रथाला 1000 गाढव जोडलेले होते. आज्ञा मिळताच सारथी रथ सुसज्ज करून घेऊन हजर झाला. मग महिषासुराने मनुष्यरूप धारण केले आणि तो आपल्या सैन्यासह देवीकडे निघाला. देवीने त्याला येताना पाहताच शंखध्वनी केला. तो शंखनाद ऐकून सर्वजण विस्मित झाले. महिषासूर देवीच्या समीप येऊन पोहोचला आणि सुस्मित वदनाने म्हणाला, संसारवासी स्त्री पुरुष सर्वजण सुखप्राप्तीची इच्छा करीत असतात. मनुष्यांच्या परस्पर संयोगातच सुख असते, असंयोगात नसते. त्या संयोगाचे जे अनेक प्रकार आहेत त्यात सुप्रीती संयोगाची उत्पत्ती पारस्परिक प्रेमाने होते. हेतुत्व संयोग एखादा कार्यासाठी प्रकट होतो आणि स्वभावतः संयोग आपोआपच उत्पन्न होतो. आता प्रथम प्रेमाने उत्पन्न होणाऱ्या संयोगाची तुला मी माहिती सांगतो. माता, पिता आणि पुत्र यांच्यातील जो संयोग असतो त्याचे कारण म्हणजे प्रेम. त्यामुळे तो सर्वोत्तम मानला जातो. भावाभावांतील संयोग काही खास हेतू नसतो, त्यामुळे तो मध्यम प्रतीचा मानतात. वरील सर्व उत्तम संयोगाने सुखाची आणि मध्यम संयोगाने मध्यम सुखाची प्राप्ती होते. विविध कामांमुळे नौकेतून वगैरे एकत्र होण्याचे स्वाभाविक संयोग होतात. त्यात मनातील निरनिराळे भाव वृत्तींमुळे संयोगाचे लक्षणातही बदल होतो. तो संयोग अल्प क्षणिक सुख देणारा असतो. त्यामुळे ज्ञानी लोक तो निकृष्ट व श्रेष्ठ यांचा संयोग मानतात. यावरून कळते की सुख देणारा संयोग म्हणजे अतिउत्तम संयोगच होय. म्हणूनच हे कांते, स्वयंवत्सक स्त्री पुरुषांचा संयोग अतिउत्तम असतो. त्यात अतिउत्तम सुखाची प्राप्ती होते. त्यात एकमेकांच्या गुणांचा परस्पर परिचय होतो. म्हणून तू माझ्याशी संयोगाला संमती दे, त्यामुळे तुला सुखप्राप्ती होईल. मला आपल्या इच्छाप्रमाणे वेगवेगळी रूपे घेता येतात. इंद्रादी देवांना मी पराभूत केले आहे.
दिव्य रत्नाचा संग्रह माझ्या भुवनात मी केलेला आहे. हे सुंदरी, तू माझी पटराणी होऊन त्या रत्नांचा पूर्ण उपभोग घेऊ शकशील किंवा कोणालाही देऊ शकशील. मी तुझा दास बनू इच्छितो. जर तू म्हणत असशील तर तुझ्यासाठी मी देवांशी असलेले शत्रुत्व सोडून देईन. तुला सुख मिळावे म्हणून मी तुला हवे ते देईन. हे विशालाक्षी, तू मला आज्ञा करावीस, मी ते पालन करीन. कारण हे चारुभाषिनी, मी तुझ्या रूपावर मोहित झालो आहे. ब्रह्मदेवापुढेही मी कधी झुकलो नाही, पण तुझ्यापुढे मी हात जोडून उभा आहे. हे भामिनी, बघ, मी इतका मोठा वीर असूनही तुझा दास बनलो आहे. त्याची ही सगळी बडबड ऐकून देवीने स्मित हास्य केले आणि ती म्हणाली, फक्त एका परमपुरुषाशिवाय दुसऱ्या कोणा पुरुषाचा विचारही करत नाही. त्याचीच मी इच्छाशक्ती आहे. मीच संपूर्ण विश्वाची निर्मिती केली आहे. परमपुरुषाच्या सानिध्यानेच मी सदा चैतन्य राहते. खरे म्हणजे मी जड असून त्या परमपुरुषाच्या संयोगाने चैतन्यरूपी होते. हे मूर्खा, तू मदात्मा आहेस म्हणून स्त्री संयोगासाठी उत्सुक आहेस. पण स्त्री ही पुरुषांना बंधन घालणारी शृंखला आहे. लोखंडाच्या शृंखलेत बांधलेले व्यक्ती एक वेळ बंधनमुक्त होऊ शकतील, पण स्त्रीच्या बंधनात जखडलेला पुरुष कधीही मुक्त होऊ शकत नाही. हे मदात्म्य, तू सुखासाठी शांतीचा आश्रय घे, कारण शांती म्हणजे खरे सुख. स्त्रीचा संग तर महादुःख देणार आहे. हे माहीत असूनही तू मोहात का पडला आहेस? तू देवांशी असलेले वैर सोडून स्वेच्छेने कोठेही जा. जर जिवंत राहायचं असेल तर पाताळात निघून जा, नाहीतर माझ्याशी युद्धाला तयार हो. मी तयार आहे. तू नीट बोललास म्हणून मी तुला ही सत्य गोष्ट सांगितली, पण संतुष्ट करायचे असेल तर पाताळात जा. सज्जनात सात शब्दांचीच मैत्री जडते, म्हणून मी तुला जिवंत सोडून देते. आणि मरायचे असेल तर हे वीरा, युद्धाला तयार हो. खरे म्हणजे माझा कधी जन्म झाला नाही की मला एखादे रूपही नाही, तरीही मी देवांच्या रक्षणासाठी सगुण झाले आहे, हे सत्य आहे. तुला मारण्यासाठी देवांनी विनंती केली म्हणून मी आता तुझा वध करून द्विधा रहित होईन. तेव्हा तू तू एकतर पाताळात मार्ग धर, नाहीतर लढायला चल. देवीचे हे निर्वाणीचे बोलणे ऐकून दानवाने धनुष्य उचलले आणि तो युद्धाला तयार झाला. त्याने सोडलेले सर्व बाण देवीचे मध्येच तोडून टाकले. अशा प्रकारे त्याचे घनघोर युद्ध जुंपले. ते पाहताच असलेले देव आणि दानव घाबरून गेले. इतक्या दुर्धर नावाचा दैत्य मध्येच आला आणि त्याने आपले विषारी बाण देवीवर सोडायला सुरुवात केली. देवीने त्याच्यावर आपले तीक्ष्ण बाण सोडले आणि त्याला जमीनदोस्त करून टाकले. तो पडलेला पाहून त्रिनेत्र नावाचा एक दैत्य युद्धाला उतरला आणि त्याने देवीवर 7 बाण सोडले. देवीने ते बाण मार्गातच कापून काढले आणि त्याच्यावर त्रिशूलाचा भयंकर प्रहार केला. त्यामुळे तो जागच्या जागी मरून पडला. नंतर अंधक लोखंडाची गदा घेऊन आला आणि त्याने सिंहावर प्रहार केला. सिंहाने चिडून त्याला आपल्या नखाने फाडून टाकले आणि भक्षण केले. आपल्या वीरांचे हे मरण पाहून महिषासूर चिडला आणि तो देवीवर बाणांचा पाऊस पाडू लागला. पण देवीने आपल्या बाणांनी त्याच्या बाणांचे तुकडे तुकडे करून टाकले.
तिने महिषासुराच्या वक्षस्थळावर गदेने प्रहार केला. देवांना पीडणारा तो दैत्य त्या प्रहाराने मूर्छित होऊन पडला. पण काही क्षणातच तो उठला आणि अतिशय क्रोधाने तो सिंहावर तुटून पडला. त्याने सिंहाच्या मस्तकावर गदा मारली. सिंहाने आपल्या नखाने त्याला घायाळ केले. तेव्हा त्याने मनुष्यरूप सोडून देऊन सिंहरूप घेतले आणि आपल्या नखाने तो सिंहाला जखमी करू लागला. तेव्हा रागाने देवीने त्याच्यावर तीक्ष्ण बाण सोडले आणि तेव्हा सिंहरूप सोडून तो हत्ती बनला आणि त्याने एक पर्वत शिखर आपल्या सोंडेने उखडून काढून देवीच्या अंगावर भिरकावले. ते आपल्याकडे येताच पाहून देवीने बाणवृष्टी करून त्याचे तुकडे तुकडे करून टाकले. नंतर देवीने अट्टहास केला. सिंह उडी मारूनच हत्तीरूपी दैत्याच्या मस्तकावर जाऊन बसला आणि त्याने तीक्ष्ण नखाने त्याचे मस्तक फाडायला सुरुवात केली. तेव्हा महिषाने हत्तीचे रूप सोडून सिंहाला मारण्याच्या विचाराने भव्य असे शरभाचे रूप घेतले. त्याला त्या रूपात पाहून देवीने खडगाने त्याच्या मस्तकावर वार केला. त्यानेही भगवतीला आघात केला. अशा तऱ्हेने दोघांचं पुन्हा घनघोर युद्ध सुरू झालं. तेव्हा महिषाचे रूप घेऊन त्याने देवीवर आपल्या शिंगाने प्रहार करून सुरू केले. तेव्हा रागाने लाल डोळे झालेली भगवती चंडिका आपले त्रिशूळ हाती घेऊन महिषासुरावर प्रहार करू लागली. त्यातील एका प्रहाराने व्यथित होऊन दैत्य मूर्छित होऊन पडला. पण काही क्षणात जाताच तो उठून देवीवर पदाघात करू लागला. पुन्हा पुन्हा पदाघात करता करता दैत्याने असा काही कर्कश चित्कार केला की त्यामुळे सर्व देव भयभीत झाले. तेव्हा देवीने एका सहस्त्रांच्या नाभियुक्त चक्र हाती घेतले आणि ती म्हणाली, हे मदांता, हे चक्र पहा, हेच तुझ्या कंठाचा शिरछेद करेल. क्षणभर थांब, तुला आता सरळ यमलोकीच पाठवते. असे म्हणून तिने ते दारुण चक्र जोरात त्याच्यावर सोडले. त्यामुळे तो दैत्य काही क्षणातच मस्तका वेगळा होऊन जमिनीवर पडला. हे पाहून सर्व देवगण, मुनिमन, मनुष्य आणि पृथ्वीवरचे सर्व प्राणी आनंदात बुडून गेले. व्यास म्हणाले, हे जन्मेजया, दैत्यांचा वध झालेला पाहून इंद्रादी देव अत्यंत हर्षित झाले आणि त्यांनी अनन्यभावी देवी भगवतीची स्तुती केली. ते म्हणाले, तुझी अगम्य गती वेदही जाणत नाही, तर आम्ही मंदबुद्धी कसे जाणणार? तू त्या दुराचारी आणि त्रैलोक्यकंटक महिषासुराचा वध करून आमच्यावर फार मोठा उपकार केला आहेस. हे अंबे, आता तू आम्हाला अशी शक्ती दे की ज्यामुळे आम्ही तुझे चरणांबुज ध्यानी धरून तुझी स्थिर भक्ती करून राहू. भगवतीचे तथास्तु म्हटले आणि ती अंतर्धान पावली. श्रीदेवी पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. जगदंबा जगदीश्वरी.